पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणसंग्राम आता शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. प्रचारासाठी आता अवघे काही तास शिल्लक असतानाच प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवारांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. पण सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय तो म्हणजे प्रभाग क्रमांक 15. प्रभाग क्रमांक 15 मधील घुलेवाडी परिसरामध्ये आज प्रचाराचे एक वेगळंच चित्र पाहायला मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अजित आबा घुले आणि त्यांच्यासोबतचे तिन्ही उमेदवार जेव्हा मतदारांच्या भेटीला गेले तेव्हा या दौऱ्याचं रूपांतर एका उत्सवात झालं.
ही विजयाची तिलक आज आईंनी आशीर्वाद स्वरूपात त्यांना लावली आहे. नक्कीच ह्या चारही उमेदवारांचा खूप मोठ्या प्रमाणात विजय होणार आहे. आबा, तुम्हाला आईंनी आशीर्वाद दिला आहे, विजय तिलक केलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच आनंद उत्साहात आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चारही उमेदवारांचा प्रचार आज मांजरी भागातल्या घुलेवस्ती, गोपाळपट्टी, दर्डी भागात आणि डेरेबंगला भागात चालू आहे. लोक उत्स्फूर्तपणे आमच्यासोबत सहभागी होत आहेत. उमेदवारांच्या पुढे गर्दी होत आहे. लोक स्वतः उमेदवार म्हणून पुढे जात आहेत आणि आईंसारख्या सगळ्याच माझ्या महिला भगिनी, उज्जैनला आलेल्या माझ्या महिला भगिनी सगळ्याच आम्हा चारही उमेदवारांना भरघोस असा आशीर्वाद देत आहे. एक प्रकारे विजयाची कुठेतरी हे संकेत आहेत किंवा विजय झाल्यासारखा आज कुठेतरी आम्हाला भास होतोय. या सगळ्या मतदारांचे आम्ही चारही उमेदवारांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्कीच आबा, महाकालनी तुम्हाला आजच विजय तिलक लावलेला आहे. गुलाल खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडनं उधळल्या, म्हणजे आपल्याकडनं जे नागरिक आणि मतदार आहे ते उधळत आहे, परंतु महाकालचा आशीर्वाद तुमच्यावर असा एकाएक कसा का?
महाकालच्या यात्रेमध्ये जवळजवळ 6000 महिला सहभागी होत्या आणि मला राजकारणापेक्षा तो आनंद जो भेटला त्यांना देवदर्शन करून आणायचा, त्यांच्यामध्ये जे समाधान होतं, त्यांच्या चेहऱ्यावरती जे समाधान होतं, त्यांनी मलाही समाधान भेटलं आणि आज त्याचाच कुठेतरी प्रत्यय म्हणून या सगळ्या महिला माझ्यासाठी प्रचारासाठी उतरलेल्या आहेत, माझ्या पॅनलसाठी प्रचारासाठी उतरलेल्या आहेत आणि घड्याळ हे चिन्ह आज जवळजवळ मांजरी, केशवनगर, साडेसतरा नळी आणि मला वाटतं शेवाळवाडी या चारही प्रभागातल्या चारही गावांमध्ये घरोघरी या महिला भगिनींनी माझ्या पोहोचवलं. ही निवडणूक खऱ्या अर्थाने स्त्री शक्ती, नारी शक्ती, महिला शक्ती कुठेतरी वाटते. महाकालचा आशीर्वाद आमच्या चौघांवरती राहून चौघही भरघोस मताने विजयी होणार आहोत.
नक्कीच धारवळकर काका, विरोधकांचे मात्र पायाखालची वाळू सरकलेली असं दिसते आहे, काय सांगाल तुम्ही यावर?
तुम्ही आता स्वतः बघताय, हा वार्ड क्रमांक 2 मांजरी बुद्रुकचा, इथूनच मी 7 ते 12ला सरपंच झालो होतो. तो विकास बघितला तुम्ही, आता महिला इथं थांबल्या, आमच्या आईंनी सांगितलं की आम्ही पूर्वी काम कसं केलं आहे. तुम्ही साक्षात आता आईंनी सांगितलं ना तुम्हाला की आमची कामं कशी आणि कसे काम केले आम्ही आत्तापर्यंत. त्यामुळं वार्ड नंबर 2 7 ते 12ला मी इथं 5 वर्ष सरपंच होतो. त्या काळामध्ये विकास कामं केलेली ती उत्स्फूर्त प्रतिसाद महिला आता देत आहेत. त्या आम्हाला चारही उमेदवारांना भरगच्च मताने निवडून देतील.
आपल्यासोबत उमेदवार तुपेताई आहात. काय प्रत्येक महिलांचा सहभाग तुमच्यासोबत आणि मतदार हा एक स्वतः उमेदवार बनून मतदारसंघामध्ये फिरताना दिसतंय, काय सांगाल तुम्ही यावर?
हो, आता आज आपण बघतोय महिला किती प्रमाणात बाहेर पडलेल्या आहेत. त्यांचा जो उल्हास आपल्याला जाणवतोय, आम्ही जायच्या आधी ते ताट घेऊन रेडी असणार, रांगोळ्या काढणार, फुलं उधळणार, याच्यावरूनच आपण ठरवू शकतो की त्या किती पॉझिटिव्ह आहेत इथून मागे केलेल्या कामाबद्दल. त्यामुळे नक्कीच त्यांचा आशीर्वाद आमच्यावर असेल.
साक्षात चारही मतदारांवर देवाचाच नाही तर मतदारांचा देखील आशीर्वाद मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी सीझन 5 बिग बॉस सीझन 5 चे जे एक स्टार आहे ते या ठिकाणी आलेले आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया की ते कुणाच्या प्रचाराला आले आहे. काय, नमस्कार, कसं वाटतं इकडे पुण्यात?
नमस्कार. बरं वाटतंय.
कुणाच्या प्रचाराला आले?
दादा.
दादांच्या, आबांच्या?
दादांच्या.
अच्छा, दादांच्या प्रचाराला आले.
अजित दादा म्हणजे एकच पक्ष आहे, घड्याळ घड्याळ.
काय सांगाल इथल्या मतदारांना?
इथं मतदान फक्त एकच वार आहे, घड्याळ. नादच नाही करायचा घड्याळात.
नक्कीच नादच नाही करायचा, फक्त घड्याळ. नादच नाही करायचं तर फक्त घड्याळ घड्याळ घड्याळ.
चाली गाड्याला निवडून येऊ द्या जोरात खाऊन बुक्की टिंग.
चारही घड्याळाला निवडून द्या. हे आत्ता सूरज भाऊ जे सीझन 5चे स्टार होते बिग बॉसचे, ते आपल्याशी बोलताना आत्ताच बोललेले आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.